नमस्कार लाडक्या बहिणींनो, आजचा दिवस तुमच्या आणि आपल्या सगळ्यांसाठीच खूप आनंदाचा आणि उत्साहाचा आहे, कारण की तशीच एक मोठी खुशखबर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण आता अगदी जवळ आलेला आहे. आपल्या लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता, होय सोळावा हप्ता आजपासून तुमच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, ही माहिती मी तुम्हाला सर्वात आधी सर्वात फास्ट देत आहे, कारण बातमी तशीच मोठी आहे. सरकारने आता डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचं बटन दाबलेलं आहे, म्हणजे टेक्निकल प्रोसेस ॲक्टिव्हेट झाली आहे. त्यामुळे आता तुमच्या अकाउंटला पट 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 पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ही फक्त बातमी नाही, हा मोठा अपडेट आहे. कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार, कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार, किती वाजता होणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका. हा व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण ही माहिती तुम्हाला वितरण सुरू होण्याच्या अगदी आधी आपल्या चॅनलवर मिळत आहे. तुम्ही म्हणाल, सर आम्हाला मागचे काही हप्ते भेटले नव्हते, यावेळेस भेटणार आहेत का? तर होय, त्यांच्याबद्दल पण मी एक खूप मोठी आनंदाची बातमी पुराव्यासहित सांगणार आहे. त्यामुळे फक्त एकच विनंती आहे, ज्या क्षणी तुमच्या अकाउंटला हा सोळावा हप्ता जमा होईल, आपलं नाव, जिल्हा आणि किती वाजता पैसे जमा झाले हे लगेच खाली कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी वाट पाहायला सुरुवात केलेली आहे आणि आता तुमची ती वाट पाहण्याची वेळ संपलेली आहे. या क्षणापासून कधीही कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात आणि त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आता पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ वाया न घालवता आजच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेटला सुरुवात करूया. आपण आता पाहणार आहोत की सोळावा हप्ता कोणत्या वेळेत, कोणत्या टप्प्यात आणि कोणत्या लाडक्या ताईंना भेटणार आहे. बघा, सर्वात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, हा जो हप्ता आज वितरित होणार आहे तो ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आहे. अजून सतराव्या हप्त्याबद्दलची कोणतीही अधिकृत बातमी आलेली नाही, त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. पण सोळावा हप्ता आज निश्चित वितरित होणार आहे आणि वितरणाचं वेळापत्रक समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण बँकांचे जे टप्पे असतात त्यानुसारच पैसे जमा होतात आणि ते टप्पे मी तुम्हाला आता सविस्तर सांगणार आहे. सकाळचा जो टप्पा होता म्हणजे साधारणतः सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंतचा, या वेळेत वितरण सुरू झालेलं नाही. त्यामुळे ज्या लाडक्या ताईंनी सकाळपासून आपलं अकाउंट चेक केलं आणि त्यांना पैसे दिसले नाहीत त्यांनी अजिबात काळजी करण्याची गरज नाही, कारण मुख्य टप्पा असतो तो आता सुरू होणार आहे आणि तो मुख्य टप्पा म्हणजे दुपारचा. लक्षात घ्या ताईंनो, दुपारचा टप्पा आहे तो दुपारी एक ते चार वाजेपर्यंतचा. हा टप्पा सर्वात महत्त्वाचा आहे, कारण बहुतेक वेळा पैसे याच टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणात वितरित होतात. या वेळेमध्ये विशेषतः दोन ते तीन या दरम्यान तुम्हाला तुमचं बँक अकाउंट सतत चेक करत राहायचं आहे आणि जसं तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील तुम्ही लगेच आपल्या या व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला सुरुवात करायची आहे. मी तुम्हाला याबद्दलचे अपडेट देणारच आहे, पण तुम्ही दिलेला फीडबॅक इतर लाडक्या ताईंना पण दिलासा देईल. आणि त्यानंतरचा तिसरा टप्पा म्हणजे संध्याकाळचा टप्पा. संध्याकाळी साधारणतः पाच ते आठ वाजेपर्यंतचा हा टप्पा आहे. दुपारी जरी वितरण सुरू झालं तरी संध्याकाळच्या टप्प्यामध्ये पण परत मोठ्या संख्येनं लाडक्या ताईंना पैसे जमा होतात. त्यामुळे हे दोन टप्पे म्हणजेच दुपारचा आणि संध्याकाळचा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत.
तुम्ही या दोन्ही टप्प्यांकडे लक्ष द्यायचं आहे आणि आपल्या चॅनलवर अपडेट्स पण पाहत राहायचं आहे. आता याबद्दल बोलत असतानाच आता दुसरी महत्त्वाची गोष्ट पाहूया, ती म्हणजे कोणत्या महिलांना हप्ता मिळणार. कारण हा प्रश्न सर्वात मोठा आहे. ज्यांनी फॉर्म भरला आहे त्या प्रत्येक लाडक्या ताईला हप्ता भेटला का? तर बघा, तुम्हाला एक छोटा प्रश्न मी विचारतो, त्याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. तुम्हाला पंधरावा हप्ता भेटला आहे का? जर तुमचं उत्तर हो असेल तर मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीने सांगतो, तुम्हाला सोळावा हप्ता भेटणार म्हणजे भेटणारच. पण काही लाडक्या ताईंना एक टेन्शन असेल, ते म्हणजे ई के वाय सीचं. बऱ्याच लाडकी बहिणींची ई के वाय सी अजूनही राहिली असेल किंवा पेंडिंग असेल, त्यांच्यासाठी पण आनंदाची बातमी आहे की जरी तुमची ई के वाय सी पेंडिंग असेल आणि तुम्हाला पंधरावा हप्ता भेटलेला असेल आणि तुमचा डी बी टी ॲक्टिव्ह असेल तर अजिबात काळजी करू नका, तुम्हाला हा सोळावा हप्ता नक्की भेटणार आहे. तरीसुद्धा ज्यांची ई के वाय सी पेंडिंग आहे त्यांनी आता कुठलाही वेळ वाया न घालवता ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायची आहे, कारण पुढील हप्त्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य असणार आहे, लक्षात ठेवा. आणि ज्या लाडक्या ताईंना पती नाहीत किंवा ज्या पतीपासून लांब राहतात त्यांनी पहिली स्टेप तर कंप्लीट केलीच आहे, पण दुसरी स्टेप लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सरकार लवकरात लवकर आदेश देणार आहे. आम्ही याबद्दल सरकारकडे मागणी पण केलेली आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन एक अत्यंत आनंदाची बातमी ज्याची तुम्ही सगळे वाट पाहत होतात, ती म्हणजे मागचे हप्ते बाकी असलेल्या लाडक्या ताईंसाठी. बघा, अनेक लाडक्या ताई अशा होत्या ज्यांचे बारावा, तेरावा, चौदावा आणि पंधरावा हप्ता पण बाकी होता. त्यांना हप्ता भेटला नव्हता. कारण काय, तर पडताळणी झाली नव्हती, व्हेरिफिकेशन झालं नव्हतं किंवा काही तांत्रिक अडचणी होत्या. पण आता अशा लाडक्या ताईंसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, ज्यांच्या पडताळण्या झाल्या आहेत, मग ती पडताळणी अंगणवाडी सेविकांनी घरी येऊन केली असेल किंवा फोनद्वारे झाली असेल, आणि ज्यांच्या घरामध्ये दोन लाडक्या बहिणी असतील, एक विवाहित एक अविवाहित, त्यांच्याबाबत महिला व बाल विकास विभागाने आता याद्या अपडेट केलेल्या आहेत. या अपडेट झालेल्या लाडक्या ताईंना यावेळेस सोळावा हप्ता भेटणार आहे. म्हणजे ज्यांच्या याद्या अपडेट होऊन मान्यता मिळालेली आहे त्यांना मागच्या अडचणीमुळे हप्ता न मिळण्याची समस्या आता दूर होणार आहे. तुम्ही म्हणाल, सर मग आमचा बारावा, तेरावा, चौदावा हप्ता जो बाकी आहे त्याचं काय? तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सरकारकडे जोरदार मागणी करत आहोत, ज्यांना पंधरावा हप्ता भेटलाय किंवा सोळावा हप्ता भेटणार आहे त्यांना मागचे पेंडिंग असलेले सगळे हप्ते तातडीने भेटायलाच पाहिजे. हा त्यांचा हक्क आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्हालाही पेंडिंग हप्ते भेटायला हवेत का? तुमचं मत, तुमचा जिल्हा आणि किती हप्ते बाकी आहेत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. आणि आता पटकन आपण जिल्ह्यांच्या वाटपाकडे वळूया. अनेक लाडक्या विचारतात, सर आमच्या जिल्ह्यात आज वाटप होणार आहे का? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकारने डीबीटीचे आदेश दिले आहेत, डीबीटीचे बटन दाबलेले आहे, प्रोसेस ॲक्टिव्ह झालेली आहे, ते सर्व जिल्ह्यांसाठी आहे. म्हणजेच आज महाराष्ट्रातील छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये पात्र असलेल्या सगळ्या लाडक्या ताईंना हप्ता भेटणार आहे. त्यामुळे तुमचं शहर, तुमचं गाव, तुमचा जिल्हा कोणताही असो, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. होय, पण काही जिल्हे आहेत जे मेन टार्गेटवर असतात, म्हणजे जिथे जास्त संख्या आहे, जसे की पुणे जिल्हा, नाशिक, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या चार जिल्ह्यांमध्ये वाटप मोठ्या प्रमाणावर आणि वेगाने होणार आहे. पण याचा अर्थ असा नाही की इतर जिल्ह्यांना मिळणार नाही. काही लाडक्या ताईंना, उदाहरणार्थ ठाणे किंवा मुंबई या जिल्ह्यांमधील यांना थोडा वेळ लागू शकतो, कारण संख्येचे प्रमाण जास्त आहे. पण काळजी करू नका, तुम्हाला हप्ता शंभर टक्के मिळणार आहे. वाटप सुरू झाल्यावर तो टप्प्याटप्प्याने सगळ्यांपर्यंत पोहोचणारच. त्यामुळे जर तुम्हाला आज हप्ता मिळाला नसेल तर लगेच निराश होऊ नका. तुमचं नाव, जिल्हा सांगा आणि फक्त थोडा धीर धरा. आणि आता शेवटची सर्वात आनंदाची आणि महत्त्वाची बातमी, जी तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू आणेल, ती म्हणजे यावेळेस हा सोळावा हप्ता दोन कोटी पस्तीस लाखांपेक्षा जास्त महिलांना वाटप होणार आहे. विचार करा, किती मोठी संख्या आहे. एवढ्या मोठ्या संख्येने लाडक्या ताईंना हप्ता भेटणार आहे. म्हणजेच ज्या काही छोट्या मोठ्या तांत्रिक अडचणी होत्या त्या आता दूर झालेल्या आहेत आणि सरकारने मोठ्या मनानं हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी हीच आहे की आता फक्त वाट पहा, तुमचा अकाउंट बॅलन्स चेक करा आणि जसा तुमच्या अकाउंटला हप्ता जमा होईल, आपल्या या व्हिडिओखाली तुमचं नाव, जिल्हा, किती पैसे किती वाजता जमा झाले हे नक्की सांगा. ही माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवणं हेच आमचं काम आहे. आम्हाला तुमचा आनंद कमेंट बॉक्समध्ये पाहायला आवडेल. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.